नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माडग्याळ येथील अवैध धंदे बंद करण्यासाठी ग्रामपंचायतीकडून जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन. उमदी पोलीस ठाण्यानं घेतली दुर्लक्षाची भूमिका. ग्रामपंचायत माडग्याळ, तालुका जत येथील ग्रामस्थांनी गावात सुरू असलेले जुगार, मटका, बेकायदेशीर विक्री व सेवनासाठी औषध द्रव्यांचा वापर तसेच इतर अवैध धंद्यांविरोधात कडक कारवाई करण्याची मागणी करत जिल्हा पोलीस प्रमुख सांगली यांना दिनांक तेवीस रोजी लेखी निवेदन दिले. मात्र या निवेदनाची दखल स्थानिक उमदी पोलीस ठाण्यानं अजूनही घेतलेली नसल्यामुळं ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजीचा सूर आहे. या निवेदनास पोलिसांनी केराची टोपली दाखवली आहे. गावात काही ठिकाणी अवैधरित्या मटका, जुगार व गांजा तसेच नशेचे पदार्थ विकले जात असून यामुळे युवक बिघडत आहेत. या संदर्भात ग्रामपंचायतीनं निवेदनात स्पष्ट उल्लेख करत ही सर्व अवैध विक्री तात्काळ थांबवावीत, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. ग्रामपंचायतीचे सरपंच अनिता माळी यांनी स्वाक्षरी केलेल्या या निवेदनाच्या प्रती उपविभागीय पोलीस अधिकारी जत, उमदी पोलीस ठाण्याचे प्रमुख यांनाही देण्यात आल्या होत्या. तरीही अद्याप कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे ग्रामस्थांमध्ये नाराजी असून पोलीस प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला जात आहे. ग्रामस्थांनी पुढे सांगितलंय की जर लवकरच हे अवैध धंदे थांबवले नाहीत तर ग्रामपंचायतीच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल, याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील.